आज की जय.
जय. चलो. हा बा, काय काय करायचंय काय? तू सांग फक्त आता.
सांग.
बर.
लावायचा फोन.
लावायचा फोन. चालेल फिरायला अमोल असं नसतंय, फिरायला चाललो होतो आपण.
जरा फ्रेश होशील.
टोपी हरवून टाकली.
नाही बाबा, धर.
पुण्याला चाललो, पैसे नाही म्हणलो, कसं व्हायचं रे अमोल? देतोय का मग? मग आता काय करायचंय? टाक चल. टाक. पैसे असून बी. बघा काय चहा चहा बी आज सगळे शो- सगळे शूटिंग निघणार आहे सगळे. पाणी पाणी प्या आता. चहा.
आपा राहतो इकडे.
या, या. बाय बाय टाका मारतोय गडी. गडी विषय आहे ना, गडी दिसला नाही. लाव आता गाडी. आणि गोट्या आणि गोट्या व्लॉग मध्ये येणार आहे तुम्ही.
हे साईडला घ्या ना. बोलायचंय का काही? बोला.
काय बोला ना तू.
तू सांग ना त्यांना काय बोलायचं ते.
तुमचा बोला तुम्ही काय बोलायचं.
कसं काय वाटली मिसळ क्वालिटी आपली? धन्यवाद.
<laughs> येत आहे. डीजे सागर कृषी प्रदर्शन.
तुझं कोणाकडे आहे ते?
म्हणते अय, डॉन डॉन लोक दिसले पाहिजे मेन म्हणजे.
हा मग. नीट काढ आमचे. इकडे हे राहिले.
तर भावांनो, आता आलेलो आहे आम्ही कृषी प्रदर्शनासाठी किसान. आता चाललेलो आहे एंट्री वगैरे करून आतमध्ये काय होतंय ते दाखवतो तुम्हाला.
डॉन लोक आता आता आलेले आहेत मस्त.
फवारणी कराल ना तर इथे त्यांना माहिती नाही डेकोरेशन.
हा.
तर अशा पद्धतीचे औषधं पसरवण्यासाठी हा प्रोडक्ट काम करतो. तर बऱ्याच वेळा काय होतं आपलं की औषध आपण मिक्स करतो, ते प्रॉपर मिक्स होत नाही, तर ते चांगल्या पद्धतीने मिक्स व्हावे यासाठी काम करतो.
हा.
आणि हा जो प्रोडक्ट आहे तो पाण्याचा पीएच बॅलन्स करण्यासाठी. थोडं तुम्ही इकडे या, तुम्हाला थोडक्यात माहिती देतो.
हम्म.
त्याच्यात सगळी माहिती दिलेलीच आहे, वाचली तर अजून सोपं होईल.
चला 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 चलो चलो. उद्या आज सकाळ झाली तर काहीच अडचण नाही ना. डॉन डॉनचा विषय चलो. हा काहीच विषय नाही. इकडं इ- इकडे जायचं वेळ. चलो चलो. विषय डॉन डॉन लोक नाही घ्यायचे, घ्यायचं घ्यायचं कोणाला? डॉन डॉन लोक नाही घ्यायचे, घ्यायचे कोणाला? तर बघू शकता मित्रांनो, हे आपलं कृषी प्रदर्शन पुण्यामध्ये बघा, असं पूर्णपणे भरलेलं आहे. पिन्नत मध्ये पिन्नत मध्ये डॉन डॉन पिन्नत.
खताच्या क्रांतीशी कुठला रंग संबंधित आहे? ज्या कुणाला या प्रश्नांचे उत्तर माहीत आहे किंवा ट्राय तरी करायचं असेल, प्लीज स्टेज जवळ या.
ए स्टेज स्टेज जवळ जा, स्टेज जवळ जावा.
कदाचित तुमचं उत्तर बरोबरही असू शकतं.
चांगलेच व्हिडिओ काढतो.
प्रणव ठोकळ हिरवा.
तर प्रणवनी उत्तर दिलेलं आहे हिरवा. काय वाटतंय? आदित्यने सांगितलेलं आहे पांढरा रंग. अजून कोण आहे का ज्यांना ट्राय करायचंय?
आम्हाला प्रश्नच माहित नाही.
हा,
हा, सुरेश पाटील.
मोठे व्हिडिओ चालले, ब्लॉग आहे.
तर सुरेश सरांचा उत्तर आहे ब्राऊन कलर. आपल्याकडे तीन उत्तर आलेले आहेत.
होय,
चौथा अजून कोण आहे का?
कोणी इंटरेस्टेड आहे का?
काय पुणेकर, उत्तर नाही माहिती तुम्हाला?
आम्ही बीडकर आहे.
खताच्या क्रांतीशी कुठला रंग संबंधित आहे? अहो, सांगा की, नाव सांगण्यात कसली आली?
आ- सांगा की आबा.
Datta Patil, green colour.
तर आपल्याकडे हिरवा रंगासाठी दोन लोकांनी उत्तर दिलेले आहे. एकाने पांढरा रंग सांगितला आहे आणि एकाने ब्राऊन कलर सांगितलेला आहे.
आबा तो आबा तो कोणता आहे?
अजून कोण आहे का ज्यांना गुलाबी आहे असं वाटतंय? गुलाबी रंगाचा शर्ट घातलाय, वाटतंय का तुम्हाला गुलाबी रंग?
आबा तर आबा तर गुलाबी.
हा बघा तुम्ही गुलाबी असतो.
अहो सांगा की.
सांगा की.
चुकलं तरी आम्ही मारणार नाही तुम्हाला.
अहो सांगा की. अहो अहो सांगा की.
आहे का कोण ज्यांना अजून कुठला तरी रंग?
गुलाबीच म्हणतात ते. साग्या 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 उचल, साग्या साग्या उचल,
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं।
पुढं उचल. हे थांब, पलीकडे पलीकडे. अय मेजर, मे मेन माणूस हो गेला राव तुम्ही. मेन मेन माणूस हो गेला. आईस नसतंय. ए फोटो घे ना मेजर एक. मेजर अय भैया उचल पुढून. अरे जाऊ दे जाऊ दे. चल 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 चल. ट्रॅक्टरला जोडायचं आहे. ओके आहे ना, प्रोसेस चालू आहे. उडता पंजाब.